अकोले तालुक्यातील रेडे गावात वडील आणि मुलगा यांमध्ये शेतीच्या मातीच्या पैशाच्या कारणातून वाद झाल्याची घटना घडली आहे. यामध्ये भगवान संतू चव्हाण वय वर्ष 60 राहणार रेडे तालुका अकोले यांनी अकोले पोलीस स्टेशनला मुलगा सुरेश भगवान चव्हाण याच्या विरोधात फिर्याद दिली आहे. यामध्ये भगवान चव्हाण यांनी मी शेती व्यवसाय करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो आणि माझा दुसरा मुलगा सुरेश भगवान चव्हाण हा स्वतंत्र माझ्या शेजारी राहत असून तो नेहमी भांडणे करत असतो. काल दिनांक 30 जानेवारी 2024ला दुपारी 3:30च्या दरम्यान मी घरासमोर असताना तेथे मुलगा सुरेश भगवान चव्हाण आला आणि तिथे तो म्हणाला की तुम्ही विकत असलेल्या मातीचे पैसे द्या, नाहीतर तुम्हाला वावरात आणि घरी येऊन देणार नाही. त्यावेळेस त्यास समजावून सांगत असताना त्याने आमच्या बोलेरो गाडीच्या काचा देखील फोडून मोठं नुकसान केलं आणि शिवीगाळ केली. तुम्ही जर मला पैसे दिले नाही तर तुमचे तंगडे तोडीन अशी ही धमकी त्याने दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. यानुसार सुरेश भगवान चव्हाण यांच्या विरोधात अकोले पोलीस ठाण्यामध्ये भारतीय दंड संहिता अन्वये कलम 504, 506, 427 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झालेल्या घटनेबाबत सविस्तर माहिती भगवान संतू चव्हाण यांनी Aawaj Sahyadricha या वृत्तवाहिनीशी बोलताना दिली आहे. आरोपीवर कठोर कारवाई होऊन मला न्याय मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
शेतामध्ये आम्ही गेलो, पोलीस पाटील होते. मी दिलेले माझं स्वतःच्या यांना मालकीचं क्षेत्र आहे. पोरा सोरांनी कोणी काही रुपये दिलेले नाही. ती काय माझ्या बापाची मालकीची शेती नाही, ही माझी वैयक्तिक शेती. तिकडे 30 गुंठे, या घरा इथं 9 गुंठे, हे घरं माझ्या आहे शेतीत. झालं, मला पोलीस पाटील काय म्हणे, तुम्ही गावात जा. हां, मी गेल्यानंतर इथं घरी कोणी नव्हतं, तो नव्हता, मी नव्हतो. त्यांनी तिचे भाऊ आलेले होते, ते बी तिकडे आले होते. मी पोलीस स्टेशनला होतो.
कुठल्या कारणावरून ही नुकसान केली तुमच्या गाडीची किंवा काय काय?
तो मी विकलेली माती माझ्या वावरातली, मला देणे हे 5-7-8 लाख रुपये कर्ज. लोक काय दम काढते नाही, हे दोघे काही देते नाही रुपये कोणी. त्याच्यासाठी मी माती विकून माझं वावर खाली आहे, त्या वावरावर मला वावर करायची. रस्ता आहे तो रस्ता व्यवस्थित 10 फुटाचा काढून देणार आहे.
हे नुकसान कोणी केली गाडीची?
सुरेश भगवान चव्हाण.
कोण आहे तुमचे?
मुलगा आहे मनीषा सुरेश चव्हाण.
हे कोण आहे?
सुनी.
त्या दोघांनी केली का नुकसान?
हो.